नव्या कृषी मंत्र्याची कर्जमाफीवर भूमिका काय किंवा karjmafi कर्जमुक्तीबद्दल त्यांचे काय विचार आहेत यावर आपण थोडक्यात बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. राज्यातल्या उलथापालथी आपल्याला माहिती आहे की माणिकराव कोकाटेंच्या वादग्रस्त विधानामुळे त्यांचं पद हे बदलण्यात आलं आणि दत्तामामा भरणे जे की क्रीडा मंत्री होते त्यांना कृषी मंत्री करण्यात आलं. त्यांना कृषी मंत्री करण्यात आल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. तर साहजिकच त्यांना पहिला प्रश्न विचारण्यात आला की सातत्यानं कृषी मंत्री मग तो धनंजय मुंडे असो, धनंजय मुंडे नंतरचे माणिकराव कोकाटे असो, हे दोघंही वादात सापडले आणि एकाला राजीनामा द्यावा लागला, एकावर पद गमावण्याची आणि दुसरं पद घेण्याची नामुष्की उडवली. आता तुम्ही एक शेतकरी आहात परंतु कृषी मंत्री झालेला आहात, तुमची काय भूमिका आहे? त्यावर त्यांनी सांगितलं की मी चुकणारा माणूस नाहीये, मी संयमी माणूस आहे, शेतकऱ्यांचा मुलगा आहे, त्यामुळे माझ्याकडनं चुका होणार नाही अशी भूमिका त्यांनी मांडली. त्याचबरोबर त्यांना विचारण्यात आलं की कर्जमाफीवर तुमची भूमिका काय आहे, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, karjmafi झालीच पाहिजे आणि त्यासाठी कृषी मंत्री म्हणून मी प्रयत्न करेल. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार शिंदे साहेब आणि राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी चर्चा करून आपण कर्जमाफीबद्दलची माझी भूमिका मी त्यांच्या समोर ठेवेल, अशा पद्धतीचं त्यांचं एकंदर आपल्याला दिसलं. तर खऱ्या अर्थानं बघायचं झालं तर काय, तर कुठलाही कृषी मंत्री त्या पदावर बसवला तर तो असं म्हणणार नाही की मला कर्जमाफीला माझा विरोध आहे. त्याचा विरोध असला तरी तो पब्लिकच्या कॅमेऱ्यापुढे तो होच म्हणणार आहे. परंतु सरकारची मानसिकता काय आहे, तर सरकारची मानसिकता निगेटिव्ह आहे. ती निगेटिव्ह का आहे, तर सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे. दुसरा मुद्दा आपण एक लक्षात घेऊया की पत्रकार उठतात आणि कृषी म्हणजे माती, शेती, शेतीचा मंत्री, मग शेतीचा मंत्री म्हणजे शेतकऱ्यांची karjmafi, आणि म्हणून त्याच्यावर पडतात आणि त्याला विचारतात की कर्जमाफीबद्दल तुमचं मत काय, karjmafi कधी करणार. परंतु कृषी खात्याच्या अखत्यारीत हा कर्जमाफीचा विषयच नाहीये. हा विषय तो सहकार मंत्र्यांच्या अखत्यारीत. सहकार मंत्री कोण आहेत, तर अजित पवार यांच्या पक्षाचे, अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचेच आहेत बाळासाहेब पाटील. आणि ते सहकार मंत्री जरी असले तरी या अधिवेशनामध्ये त्यांचा रोल काय होता हाही प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. त्यांचं फक्त एकच भाषण मला पूर्ण अधिवेशनामध्ये दिसलं, ज्यामध्ये ते उभे राहिले. दोन हजार सतरा मध्ये आपण karjmukti केली, पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान दिलं. दोन हजार एकोणीस मध्ये आपण karjmukti केली, त्याच्यानंतर पन्नास हजार प्रोत्साहनपर अनुदान दिलं, याबद्दलची माहिती दिली आणि पुढे सुद्धा करण्याचा विचार आहे एवढं बोलून ते थांबले. खरं बघितलं तर माननीय मुख्यमंत्र्यांनी या निवडणुकीच्या आधी जेव्हा ते उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी स्वतः सांगितलं होतं की सातबारा कोरा कोरा कोरा. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी जशी घोषणा केली त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी स्वतः या विषयाला घेऊन विधानसभेमध्ये प्रतिपादन करणं गरजेचं होतं, सरकारची भूमिका स्पष्ट करणं गरजेची होती. मात्र मुख्यमंत्री त्याच्यावर चकार शब्दही काढायला तयार नाहीत. आता आपण दोन चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ केला होता, मुंबई तक जे चॅनल आहे म्हणजे आज तकची मराठी शाखा, त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांना बोलवलं होतं.
त्यावेळेस साहिल जोशी या पत्रकाराने मुख्यमंत्र्यांना विचारा विचारलं की शेतकऱ्यांनी आता असं समजायचं का की इथून पुढे karjmafi होणारच नाही किंवा हे सरकार karjmafi करणारच नाही? तर त्यावर मुख्यमंत्र्यांनी गोल गोल फिरून असं उत्तर दिलं की सध्या पीक पाणी चांगलं आहे, हवामान चांगलं आहे, यावर्षीचं उत्पादन चांगलं होण्याची चिन्ह आहेत, त्यामुळे यावर्षी शेतकऱ्याला कर्जमाफीची किंवा कर्जमुक्तीची गरज नाही. पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी जर कदाचित दुष्काळ पडला तर त्यावेळेस सरकारकडे karjmafi करायला पैसे राहणार नाहीत. आता जर आम्ही karjmafi केली तर, म्हणून आम्ही karjmafi जेव्हा शेतकऱ्याला खरी गरज असेल तेव्हा करणार आहोत. म्हणजे आजचं मरण उद्यावर घालायचा सरकारचा प्रयत्न आहे, परंतु शेतकरी आजच मरतो आहे. आणि अनेकांना वाटतं की आपण फक्त विरोधात बोलतोय विरोधात बोलतोय, परंतु या सगळ्या बाजू सुद्धा शेतकऱ्यांच्या लक्षात आणून देणं गरजेचे आहेत की नाही. पहिला मुद्दा हा आजच्या व्हिडिओतला की कृषी मंत्र्यांचा विषयच नाही आहे कर्जमाफीचा. दुसरा मुद्दा हा, ज्यांचा विषय आहे कर्जमाफीचा त्यांच्यावर मुख्यमंत्र्यांचा प्रेशर आहे, अर्थात सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्यावर, ते ब्र काढायला सुद्धा तयार नाहीयेत. आणि तिसरा विषय हा की ज्यांनी स्वतः त्या ठिकाणी घोषणा केल्या ते मुख्यमंत्री त्याच्यावर चकार शब्दही काढायला तयार नाहीयेत. म्हणजेच काय की तुम्ही मला एखादी समजा हा माईक लावलेला, हा तुम्ही मला मागितला, याला मी तुम्हाला नाही म्हणणं म्हणजे तुम्हाला क्लिअर करणं आहे की तुम्हाला माझी भूमिका कळते की याला याला माईक द्यायचा नाहीये, परंतु मी तुम्हाला नाही म्हणणं आणि टोलवत ठेवणं याचा अर्थ तुम्हाला बेजार करणं आहे. सरळ सरकार शेतकऱ्यांना बेजार करत आहे. एकीकडे तुम्हाला वीस हजार कोटीची तरतूद शक्तीपीठसाठी करता येते, इतर सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला तरतुदी करता येतात, पण शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी किंवा कर्जमाफीसाठी तुम्हाला तरतूद करता येत नाही. नुसत्याच घोषणा द्यायच्या, सत्ता मिळवायची, हे चुकीचं आहे. हे जे पायंडे पडतायत महाराष्ट्राच्या संस्कृतीला धरून नाहीये. आतापर्यंतच्या सरकारांनी जे जे शब्द दिले ते ते पाळले आणि महायुतीचं सरकार जर हे शब्द पाळणार नसेल तर ते जनतेच्या नजरेतून उतरेल आणि महाराष्ट्राच्या जी लोकसंस्कृती आहे विधान भवनाची त्याला सुद्धा किंवा राजकीय संस्कृती जी आहे त्याला सुद्धा एक काळीमा फासण्याचं काम महायुतीच्या माध्यमातून होतंय, असे माझी स्पष्ट भूमिका आहे. त्यामुळे आपला जो विषय होता की दत्तामामा भरणे जे कृषी मंत्री झाले त्यांना शुभेच्छा आहेत आणि त्यांनी अजून पदही स्वीकारलेलं नाहीये, चार्जच घेतलेला नाही अजून. ते आता उद्या मंत्रालयात जाऊन ते चार्ज घेतील आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टी करतील. माझी त्यांना विनंती आहे की जो पीक विमा राहिलेला आहे त्या संदर्भातली सबसिडी राहिलेली आहे तर त्या संदर्भात शेतकऱ्यांच्या मागण्या, त्यानंतर ठिबक असेल, फळबाग असेल, विहिरीचे असेल किंवा इतर सगळी जे अनुदानं बाकी आहेत त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी पैसे रिलीज करण्यासाठी प्रयत्न करावेत. आणि कर्जमुक्तीसाठी बाळासाहेब पाटील यांनी बोलणं गरजेचं आहे, पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारणं गरजेचं आहे. तुमचं मत काय हे कमेंट्समध्ये सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.